महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघामधील धाराशिव लोकसभा मतदारसंघ एक अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ आहे. यावेळेस या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी व विरुद्ध महायुती असा थेट सामना होणार आहे. महाविकास आघाडीकडून ओमराजे तर महायुतीकडून अर्चनाताई पाटील या दोन्ही उमेदवारांची घोषणा झाली असून हे उमेदवार प्रत्यक्षात प्रचाराला देखील लागले आहेत. आपण आज धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील ज्योतिबाचीवाडी या गावातील गावकऱ्यांच्या या उमेदवाराविषयी काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेण्यासाठी ज्योतिबाचीवाडी या ठिकाणी जाणार आहोत. लोकसभेची निवडणूक लागली आहे, मग नेमकं उमेदवार अं, महायुतीकडून अर्चनाताई पाटील आहेत आणि महाविकास आघाडीकडून ओमराजे आहेत.
हम्म, हम्म.
नेमकं काय वाटतं तुम्हाला?
ओमराजेच द्यावा आणि काय,
अं, ओमराजेला देण्याचं म्हणजे कारण नेमकं काय?
जरा चांगला माणूस आहे, माणूस आपल्यात बसणारा माणूस आहे.
माणूस चांगला आहे, काम करतो. हं?
म्हणजे आपल्यासारखे पोरं जरी बसले तरी जवळ येऊन बसणार, सगळं मार्गदर्शन करणार, बोलवलं तिथं येणार.
जिथं क- अं, नाही नाही जिथं गरज आहे तिथं फोन केला की ते हजर होते. अजून काय पाहिजे तुम्हाला म्हणा?
हा,
गेल्या पाच वर्षाचा म्हणजे तुम्हाला काय अनुभव आला ओमराजेचा?
ओमराजेच्या अनुभवाला काय, प्रत्येक गोष्टीत येणार तो, कोणत्या बी गोष्टीसाठी फोन केला.
फोन केला की लगे हजर तिथं. बाकी दुसरं काय,
तुमच्या गावात आलते का?
हो, आता आलता की मध्ये का?
सारखंच येते ते.
चांगलं आहे, माणूस चांगला आहे.
माणूस चांगला आहे हो.
पक्ष सोडून द्या, माणूस चांगला आहे.
दुसरं काय, पक्षाचा विषयच नाही आला ह्यात काही.
पक्षावर मतदानच नाही आता, माणसावरच मतदान म्हणायचं.
हा, अनुभवी माणूस पाहिजे, काम करणारा माणूस पाहिजे.
माणूस राईट माणूस
नाही तर काय फायदा आहे त्याचा? नुसतं पक्ष धरायचा आणि त्या पक्षाविषयी करायचं म्हणलं फायदा नाही त्याचा.
आणि विशेष म्हणजे सगळ्याला धरून चालणारा माणूस आहे ना.
तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, तो ओमराजेच येणार आहे आणि येणार बी आहे आणि येणार शंभर टक्के आणायचं बी.
आणायचा बी, हा शंभर टक्केच आणणार.
कसं असतं, कामावर असतं सगळं डिपेंड. तुम्ही जर अं, पक्ष चालायचं म्हणलं तर पक्षाचा उपयोगच नाही ना काही.
पण अं, जे विरोध ओमराजेच्या विरोधात जे उमेदवार आहेत त्यांचं असं म्हणणं येतं की अं, हा काय अनुभव न न
हम्म हम्म. काय अनुभव आहे त्यांचा? अनुभवच नाही ना त्याचा. ती जो उभा राहिले त्यांचा अनुभवच नाही. आणि ती कोण आहे हे बी माहित नाही ना कोणाला. तुम्हाला माहिती आहे?
आणि शेवटी पक्ष बदलणारी माणसं आहेत ते का?
आणि पक्ष बदलणार आहे पुन्हा, इकडून पळायचं तिकडं, तिकडून पळायचं इकडं, मग फायदा काय आहे त्याचा?
अं, राणा पा
तुम्ही एकाच पक्षात राहा, तुम्ही निवडून या नाही तर नाही येऊ, पण एकच पक्ष धरायला पाहिजे कधी बी.
राणा पाटील आहे ना, चार बार पक्ष बदलणारा माणूस आहे, एक बार नाही.
मग
ओमराजा थोडा इमानदार आहे का?
गेलाच नाही तो.
हा,
किती प- पैसे दिले तरी तो म्हणला आपल्याला जायचंच नाही म्हणून. तिकडे सुद्धा गेला नाही तो.
माणूस
बाकीचे गेले बी काय आले बी तिकडून, पण तो कधी त्यांनी पक्ष नाही सोडलेला.
माणूस चांगला आहे
म्हणून तो माणूस चांगला आहे. की जाणारे येणारे त्याचा काय फायदा नाही.
आणि डेअरिंग बाज बी. हा, आयला काही बी काम सांगा, पळतच काम करणार.
डेअरिंगबाज बी आहे. जिथं तुम्हाला फोन कराल तिथंच येणार आहे तो, लगेच येतोय.
हम्म.
असं नाही की मग दुसरा कोणता येतोय मला दा- दाखव ना तू.
तो आजच नाही, चार पाच पंचवार्षिकला पडत नाही तो.
मग
हम्म. आजच नाही, हॅट्रिकच करून धावणार ते.
माणसं माणसावर डिपेंड असतं सगळं.
लोकसभा निवडणूक लागली आता, अं, महाविकास आघाडीकडून ओमराजे, महायुतीकडून अर्चनाताई पाटील, काय वाटतं तुम्हाला?
बरं. महाविकास आघाडी, ओमराजेच.
ओमराजे.
म्हणजे ओमराजे म्हणजे ओमराजेला पसंत देण्याचं कारण काय? म्हणजे तुम्हाला काय त्याचा अनुभव आला का?
अनुभव आहे त्याचा. माणूस चांगला आहे. कामं ही बोलणं चालणं ही व्यवस्थित आहे. <clears throat> Omraje बरं आहे आपल्याला.
म्हणजे ओमराजेच निवडून येणार असतो तुम्ही.
हो, ओमराजे शंभर टक्के.
मामा, तुम्हाला काय वाटतंय? तुमचं काय म्हणणं आहे?
हे अख्खं गाव मी सांगतो तुम्हाला, ओमराजेच्या मागच राहणार आहे.
हा.
जर यांच्या तानाजी सावंत कोण त्यांच्या घराला कोणी उभं राहिलं असतं, टक्कर झाली असती.
हो, आधी नाव विचारायचं की.
पण ही आता एकतर्फी निकाल होणार आहे.
बर
सावंतच्या घरातलं कोणी राहिलं असतं उभं, त्याला जरा टक्कर झाली असती.
बर.
म्हणजे ओमराजेच शंभर टक्के निवडून.
मग ओमराजेंसाठी मागच्या ओमराजेंनी पाच वर्षात काय म्हणजे गावात काय काम केले?
कामं ते आमची गोरगरिबाची कामं, आमची कामं काय असतात, आ, कुठं अडलं नडलं तो फोन निसता केला तर तो फोन घेतो आमचा आणि आमचं काम मार्गी लावतो. काही सामान्य काम असू द्या, उस्मानाबादचं धाराशिवचा असू द्या, अगर इथलं तालुक्याचा असू द्या, कुठं बोर्डाचा असू द्या, कुठलंही काम होतो फोनवर करतो नुसतं जागेवर. हे आमचे कामाला नडू देत नाही कुठं ते. असं ते ऐकूनच आम्ही एका एकाचा टायर कुठं पंक्चर झाला असला, त्याला जर टिपणी नाही मिळाली, कुठं काही जॉक नाही मिळाला तरी तो तिथं प- माणूस पाऊस करतोय आणि त्यांना तिथं लावून त्याचं कामच करतो. असं त्याचं कार्य सामान्य.
माझा एक म्हणण्याचा उद्देश आहे बरं का तुम्हाला. अं, हे ओमराजे असा माणूस आहे की कुणालाच अडचणीत आणू शकत नाही. त्याची अडचण सॉल्वच करतो फोन आले म्हणजे. तसं या अर्चनाताई आमच्या संपर्कातच नाही, तिला आणि जर बघितलंच नाही तिला मतदान कसं करायचं? हं?
तुमचं काय म्हणणं आहे?
ओमराजे त्यांनी येऊन आमच्या गावाला भेट देऊन गेले. पुढं काय करू, ते उद्या काय करते त्यांची इमानदारी.
आता अं, तुम्हाला काय वाटतंय नेमकं? अं, महायुतीने तर असं म्हटलं की अर्चनाताई पाटील.
प्रत्येक जण म्हणणार आम्हीच निवडून येणार, कोण पडणार म्हणणार आहे काय?
तुम्हाला काय वाटतं?
ओमराजे.
ओमराजेच का?
का म्हणजे ते आता काय हे काय कशी कावळे उडून गेली हे पटतंय का? कुणी बी जरी असलं का कुणीच काय करू शकत नाही. एवढं काय सगळ्यांनी आपापल्या घरी काय पाणी वाहत असतात का? हां? पण शांत वृत्तीचा, ठामपणे राहणे, काही मिळालं की कुणकड बी पळणे म्हणजे ही सोपं आहे.
मराठ्यांसाठी लढणे सांगा की.
आरक्षणासाठी त्यांनी साथ दिली, पुन्हा प्रश्न मांडले, बाकीच्या सारखे पळू पळू निघून गेले नाही ते.
विधानसभेत गेले.